श्रीस्वामी समर्थ घाबरू नका जे होतं ते चांगल्यासाठी होतं वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत होऊ दिले नसते तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगल्या बनवण्यामध्ये घालवा कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनतात का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही वेळोवेळी बदलत राहते त्याप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका चांगली वेळ येण्याची वाट पहा देव त्यांचे पण आहे तू जे कधी बोलून दाखवत नाही ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो देवाला जे पाहिजे असते तेच होते प्रार्थना शब्दाने नाही तर मनापासून केली पाहिजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केले की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात नेहमी धीर धरा कधी निराश होऊ नका कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे शिक्षण कुठूनही घेता येते पण संस्कार फक्त घरातूनच नेतात कोणाचंही कौतुक को नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं कळा पण अपमान नेहमी विचार करून करा कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते पैसा आणखी एक गोष्ट सांगतो भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तो तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवल आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील एक सगळ्यांना खुश करणं दोन दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं तीन भूतकाळात जगणं चार स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते बऱ्याच वेळा मनात येथे हार मानावी पण नंतर लक्षात येते की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका नाहीतर नेहमीच गुलाम बनून जगावं लागेल खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळून देतो कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही दुःख लपवण्याचे त्याचं एकच कारण असतं की त्याला माहिती आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढून ठेवेल भगवान श्रीकृष्ण म्हणतात जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांशी खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो नेहमी दुसऱ्याची कदर करतो माहिती नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूदार नाही तर ध्येयाने वेळे बनलं पाहिजे चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा खड्ड्यात गेली दुनिया कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र अटवू शकत नाही मला आशा आहे की वरील मुद्द्यावरून नक्कीच तुमच्या आयुष्यात जर एक टक्काही बदल होत असेल तर मला या व्हिडिओ बनवण्यासाठी जी मेहनत लागली ती नक्कीच सार्थकी झाली अशी मी समजेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक ला ला सबस्क्राईब आणि शेअर करा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत धन्यवाद